नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 जुलै 2025 रोजच्या आजच्या आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर नांदेड या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल जास्तीत दर 5481 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 700 क्विंटल जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6055 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली 135 क्विंटल जास्तीत दर 6080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5865 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.